नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सोळा हजार वीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पीक तर मित्रांनो, बाजार समिती पुणे खडकी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्र चौतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.